काल माझ्या मिसेसच्या निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर प्रचार करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांवर हल्ला झाला असल्याचा आरोप रविंद्र वायकर यांनी केलाय. तसंच या कार्यकर्त्या महिला माझ्याकडे आणि मारहाण झाल्याची बातमी माझ्याकडे आली होती, तर गर्दी करणारी मुलं शिवीगाळ करत होती, काही दगडफेक करत होते. आचारसंहिता सुरू असताना हे सुरू आहे, आम्ही प्रचार करू नये त्यामुळे असे प्रकार होत आहे असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय.
पडल्यानंतर 10च्या नंतर जर आचारसंहितेमध्ये कोणतीही मीटिंग, कोणताही जमाव हा करायचा नाही, हा कायदा आहे. आणि असं असताना 100-200 मुलांना घेऊन उमेदवार एखाद्याच्या जागेवरती जो जिथे कार्यरत आहे त्याच्यावरती येतोय, हल्ला करतोय, त्यामध्ये दारू पियालेली लोक आहेत आणि दगडफेक करतायत, मालमत्तेचं नुकसान करतायत. मग ही आदर्श आचारसंहिता कशी? आणि हा उमेदवार येऊ तरी कसा शकतो? कोणत्या राईट्सने येतोय तो? त्याला जर काही करायचं असतं तर त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी, त्यांनी निवडणूक आयोगाला कंप्लेंट करावी, जे जे कायदेशीर गोष्टी आहेत ते करावे ना. तू येतोयस, शिवीगाळ करतोयस, टीव्हीच्या माध्यमातून बोलतोयस, तुझ्या समोर लोक दगडफेक करतायत आणि वरून टीव्हीला तू वेगळं सांगतोयस. हे अत्यंत निंदनीय, इलेक्शनच्या दृष्टीने घातक अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर मुलींच्या बाबतीमध्ये हा जो विनयभंग केलेला आहे, त्यांच्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्यांचे कपडे फाडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये तो अमित पेडणेकर म्हणून नावाचा आहे, त्यांनी तर सांगितलं वायकर आणि उबाठा म्हटलं तर त्यांची जीभ कापून टाकेन. काय वाक्य आहेत, कशा पद्धतीची वाक्य आहेत, भाषणामध्ये बोलू शकतो तो, जीभ कापणं असं काय बोललं होतं, काय केलं होतं? आणि दारूच्या नशेतली पोरं घेऊन अशी फिरणं हे अत्यंत चुकीचं आहे, कायद्याने त्याला आहे. माझं मत आहे की त्यांनी जो महिलांचा हे केलाय त्याच पद्धतीने त्यांच्या सुनेचा देखील क्लिप, त्या सुनेने त्यांच्यावरती झालेला डोमेस्टिक व्हायलन्स हे देखील आम्हाला देखील माहित नव्हतं कोण सून गोरी की काळी, आम्ही बघितले लग्नामध्ये बघितलेली असे, पण ज्या वेळेस जी क्लिप आली ही देखील क्लिप सांगून देते आहे आणि त्यांच्या शपथपत्रामध्ये इलेक्शनच्या यामध्ये तो आहे डोमेस्टिक व्हायलन्स, आणि त्या सुनेने ती क्लिप दाखवली तर त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे हा मनुष्याचा समोरचा चेहरा वेगळा आहे आणि बाकीचा वेगळा, जो दुसरा चेहरा आहे हा वेगळा, हा बहुरूपी आहे. हा बहुरूपी आपल्या घरच्या सुनांना सोडत नाहीये, त्यांना मारझोड केली जाते, त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्या भावाच्या बायकोला देखील आता कळतंय आम्हाला, तिला देखील अशाच पद्धतीने बाहेर काढली जाते. तर हे महिलांचा आदर काय करणार आहे?
महिला यांच्यापासून कशा सुरक्षित राहणार आहे? आणि काय असेल तर कायद्याच्या कक्षेत राहून करा ना. मी जर कायदा पाळतोय, प्रत्येक गोष्ट मी अनेक इलेक्शन लढलेले तुम्हाला माहिती आहे. 8 इलेक्शन मध्ये मी जिंकून आलेले, 8व्या देखील आज माझ्या पत्नीला दिलेलं आहे, तिकीट दिलेली आहे, ती लढते, धनुष्य बाण घेऊन लढते. तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करा ना, पण कायद्याच्या कक्षेत करावं. आज संध्याकाळी पोलिसांनी आज सकाळी 7 वाजेपर्यंत त्या मुलींना बसवून ठेवलं. खरं म्हणजे तक्रार ताबडतोब घेतली पाहिजे होती. तक्रार घेतल्याबरोबर ताबडतोब ज्या मुलांची नावं त्यांनी सांगितली आहेत त्यांना अरेस्ट झाली पाहिजे होती. मग का नाही अजूनपर्यंत अरेस्ट झाली? का त्यांना सकाळी 7 वाजेपर्यंत बसून ठेवलं? पोलीस त्यांना सांगितलं मेडिकलला जा, मेडिकलला गेले, स्वतःच्या त्यांनी गाडी पाठवली, त्याच्यातनं गेले, कायदेशीर गेले, कायदेशीर आले आणि 7 वाजेपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला बसून राहता. त्यांनी कंप्लेंट केल्यानंतर इलेक्शनची माणसं आली, त्यांनी पाहिलं इथे काही नाही आहे, तो तर रिपोर्ट घ्यायला पाहिजे होता. जर इलेक्शनच्या कमिशनरची लोक टीव्ही कॅमेरे सर्व घेऊन आले, सर्व काही शोधून झाले, त्यांनी लिहिलेला पंचनामा मला दिला, त्याच्यामध्ये काही नाही सांगितलं आणि तरी तुम्ही दगडफेक करता, महिलांचा विनयभंग करता. त्यामुळे या अशा पद्धतीने इलेक्शन लढवायला आम्हाला देखील बरं वाटत नाहीये. माझ्या पत्नीने याच्यापुढे फिरायचं कसं, आम्ही कसं फिरायचं? ही गुंडगिरी, एखाद्याच्या घरावरती, एखाद्याच्या जागेवरती मॉबने जाणं आणि व्हिडिओ काढायला डेअरिंग कशी झाली? तुम्ही दुसऱ्याच्या दरवाज्यावरून दारू पिऊन, ही ताकद आहे दारूची आहे, नशेची आहे, नाही तर कोणी नशा केल्याशिवाय कोणाच्या दरवाजावर जाऊ शकत नाही. का नाही त्यांना पकडून त्याच वेळेला मेडिकल केली? माझी विनंती आहे शासनाला, इलेक्शन आयोगाला की ज्या चारही महिलांचा जो अपमान झालेला आहे त्याची व्हिडिओ क्लिप, त्याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशनरने, म्हणजे त्यांचे जे कोणी लोक असतील त्यांनी, त्याच पद्धतीने पोलिसांनी स्वतः प्रेस घ्यावी. त्यांना जे काय असेल ते त्यांनी देखील सांगावं, नाहीतर त्या मुलींना तुम्ही विचारा, नार्को टेस्ट घ्या, परत काही असेल ते घ्या, परंतु ते गुन्हेगार आहेत, त्यांना ताबडतोब अरेस्ट झाली पाहिजे. कायदा काय सांगतो आणि कायद्याने करा, जे काय करायचं ते कायद्याने करा. याच्या पुढे माझी मिसेस, मी तर सांगतोय की तू बाहेर जाऊ नको म्हणून, नाही करणार प्रचार. प्रत्येक ठिकाणी अडवणूक, सर्व ठिकाणी लेटर टाकतात, त्याची माणसं तिथे बसवून ठेवलेत आणि कंप्लेंट आमच्या माणसाच्या करतात. माणसं त्यांनी बसवले आहेत आणि कंप्लेंट आमच्या माणसाच्या करतात. आम्हाला जागा मिळून दे नको, आमच्या सभा होऊन दे नको, माझ्या मिटिंग होऊन दे नको. अरे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये बोललं जाणारच. जे खरं खोटं आहे ते जनता बघेल आणि जनता जाणते की 8 वेळा मी या जोगेश्वरीमधून जे दंगलग्रस्त एरिया आहे त्याला सोनं बनवलंय, सोनं, आणि अशा एरियाला तुम्ही स्मशान म्हणायला जाता. लोकांना कळत नाही का तुम्हाला? लोकांना कळतंय, लोक ते दाखवून देतील. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे आपल्या सर्वांना, जे खरं काय ते तुम्ही खोदून काढा आणि ते चालवा, जे खरं काय असेल ते.
क्लिप आहेत त्या मुलीच्या गाडीवरती मारताना, ती माझ्या मुलीला आणायला चालली होती किंवा तिला भेटायला चालली होती, माझ्या घरापर्यंत मोटरसायकल घेऊन त्या मुलीच्या ती क्लिप बघा तुम्ही, तिच्या दगड मारणं, धावणं, फेकणं, त्याच्या गाडीवर मारणं, माझ्या घरापर्यंत जाणं, माझ्या जीविताची, माझ्या मुलींच्या, माझ्या मिसेसच्या जीविताची हमी कोण देणार? आणि इथपर्यंत येऊ शकतात? आम्ही कधी कोणाच्या इथे गेलोय का? ते चाललेलं चुकीचं चाललेलं आहे. कायद्याच्या कक्षेत राहून तुम्ही लढा, नाही तर आम्हाला सांगा तुम्ही लढू नका, आम्ही नाही लढणार, पण अशी गुंडगिरी नको. धन्यवाद.
कल्याण पूर्वेत भाजप आणि आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला असून कल्याण पूर्व वंचितचे उमेदवार विशाल पावशे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला आहे.
भाजपाची वापरा आणि सोडा ही नीती आहे. भाजपाने आतापर्यंत तेच केलेलं आहे. वापरा मतांचं राजकारण केलेलं आहे. मतं घेतली समाजाची आणि समाजाच्या लोकांना सोडून दिलेलं आहे आणि त्याचमुळे आज कल्याणपूर्वमध्ये या सगळ्या गोष्टी घडत आहे. आमचे मित्र नितीन सुनील शिंदे यांनी आज हे पण आज 5 ते 10 वर्षापासून भाजपामध्ये काम करत होते. यांनी काय गोष्टी पाहिल्या तिथे समाजाच्या संदर्भात कुठल्या पद्धतीने तिथे काम होते किंवा काय होते आणि यांनी आज इथे प्रवेश घेतलेला आहे. यांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या बरोबर यांनी प्रवेश घेतला. RPIचे अमोल शिंदे, अमोल पंडित यांनी प्रवेश घेतलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाला, तुमचा काय निर्णय?
आज माझा प्रवेश वंचित बहुजन आघाडीमध्ये झाला, कारण की विशालदादाचे 15 वर्षात मी काम बघून आणि आज आमच्या समाजासाठी झडत आहे. हा पहिला आज आगरी माणूस आहे की आमच्या समाजासाठी झडत आहे, म्हणून मला बरं वाटलं. कारण की एवढा वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. कल्याणपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं 6 वर्ष झाले आत्ता झालेली आहे. त्याच्या आधीच आम्ही राष्ट्रवादीत काम करत होतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं नाही की तिथं कोण आमच्या समाजासाठी पुढे नेणार. म्हणून आज आम्हाला वाटलं विशालदादा असा एक खंबीर नेता आहे, तो आमच्या समाजाला पुढे नेऊ शकतो. त्या कारणाने आमचा पूर्ण समाज एका बाजूने त्यांच्या साईडनी उभा आहे.